नमस्कार मित्रांनो, career katta या चॅनलवरती आपणा सर्वांचं परत एकदा सहर्ष स्वागत. आज आपण बघणार आहोत लाडकी बहीण योजनेमध्ये जे काही नवीन अपडेट्स आलेले आहेत आणि बऱ्याच जणांचा यामध्ये गोंधळही झालेला आहे. बँक लिंक करण्याचा असो किंवा बँक सीडिंग असो, आधार कार्ड बँकेला लिंक करण्याच्या ज्या काही समस्यांचा गोंधळ आहे त्या सर्व विषयावर आणि ॲप चालतंय का, त्याला एडिट ऑप्शन आलाय का, असे बरेच प्रश्न होते. त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ मित्रांनो शेवटपर्यंत बघा, कारण सर्व प्रश्न आपण यामध्ये घेणार आहोत. त्यामुळे त्या प्रश्नांची उत्तर व्हिडिओमध्ये असतात, तरीही त्या कमेंट आल्या जातात, तरी पण आपण कमेंटमधून सुद्धा त्यांना उत्तर देण्याचा प्रयत्न करतोय. त्यासाठी सर्वसमावेशक असा हा व्हिडिओ बनलेला आहे, त्यामुळे सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. तरी तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की सांगा. प्रश्न बघा असे, आधार कार्डला बँक लिंक आहे का, मला एक रुपया आलेला नाही, मग रुपया कधी येणार, रुपया नाही आला म्हणजे मला पैसे मिळतील का, असे बरेच प्रश्न पडले आहेत. आधार कार्डला दुसरी बँक लिंक आहे पण फॉर्म भरताना मी दुसरी दिलेली आहे, मग त्याला काय करायचं, ॲप बंद आहे मग काय करायचं, एडिट ऑप्शन मला आलेलं नाही काय करायचं, पोर्टलवर फॉर्म कसा भरायचा, आणि अजित पवारांनी जे काही आता सही वगैरे केलेली आहे म्हणतात त्यासाठी त्यांनी त्यांनी काय स्टेटमेंट दिलेलं आहे, पोस्टाचं अकाउंट चालतंय का, पोस्टाचं कोणतं अकाउंट पाहिजे, असे बरेच प्रश्न ब आता सध्या महिलांच्या असे म्हणजे गोंधळ घालतायत ते प्रश्न. त्यामुळे त्या सगळ्यांचा गुंता जो झालेला आहे तो आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सगळे प्रश्न तुमचे सगळे प्रश्न यामध्ये आपण मांडणार आहोत, कारण आधीच्या व्हिडिओमध्ये ज्या काही कमेंट केल्या होत्या त्या सर्व कमेंट आपण यामध्ये घेतलेल्या आहेत, म्हणून सर्व कमेंटची उत्तर आपण यामध्ये देणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण यावरती जशा काही लाडक्या बहिणी योजनेमध्ये अपडेट्स येतील, ज्या काही गव्हर्नमेंटचे अपडेट्स येतील तोपर्यंत त्या सर्व अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला मिळतील. तुम्हाला सरळ सोप्या भाषेत आपण यामध्ये सांगणार आहोत. तर चला उशीर न करता आपण बघूया काय काय आहे तर प्रश्न महिलांचे. की पहिला प्रश्न आहे, आधार कार्डला बँक लिंक आहे आणि फॉर्ममध्ये सगळे डॉक्युमेंट बरोबर आहे, मला माझा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे पण अकाउंटला एक रुपया आलेला नाही. हा प्रश्न सर्रास महिलांना गोंधळात घालणारा प्रश्न होता. त्यामुळे हा प्रश्न आपण पहिल्यांदा घेतलेला आहे की हा प्रश्नाला काय झालेला आहे, म्हणजे नेमका एक रुपया का आला नाही. तुमचा फॉर्म जर अप्रूव्हल असेल, तुम्हाला अप्रूव्हल असा मेसेज आलेला असेल आणि तुम्हाला एक रुपया आलेला नाही तर तुम्हाला काळजी करण्याचे काही कारण नाही. तुम्हाला एक रुपया आलेला नाही कारण एक रुपया त्यांनी फक्त हा टेस्टिंगसाठी पाठवला होता, डीबीटी अकाउंटमध्ये टेस्ट करण्यासाठी त्यांनी पैसे पाठवले, त्यामुळे काही मोजक्याच अकाउंटला त्यांनी पैसे पाठवलेले आहेत. तुम्हाला मी एक स्क्रीनशॉट दाखवतो मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही स्क्रीनवरती की बघा एक रुपया आलेला आहे, नाही आलेला असं नाही, आलेला आहे एक रुपया. ज्यांच्या ज्यांच्या बघा एक वन रुपया has been credited in your account, account number दिलेला आहे आणि त्यांचं मुख्यमंत्री मुख्यमंत्री माझी ladaki bahin yojana असं जे काही दाखवलेलं आहे इथं ते तुम्हाला आलेलं आहे, एक रुपया आलेला आहे, पण काही मोजक्याच अकाउंटमध्ये आलेला आहे, कारण त्यांनी टेस्ट करत आहे. त्यामुळे तुमच्या अकाउंटला एक रुपया आलाच पाहिजे अशी काही हे नाही, त्यांनी टेस्टिंगसाठी पाठवले, त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. तुमचं बँक सीडिंग असेल आणि तुमचा फॉर्म अप्रूव्ह असेल तर तुम्हाला पैसे सतरा तारखेला येणार आहेत.
त्यामुळे तुम्ही बँक मला अजून का रुपया आला नाही यासाठी कन्फ्युजन करू नका. कन्फ्युजन न करण्यासाठीच हा आपण व्हिडिओ बनवला आहे. तर बघा, तुमचा रुपया हा आलेला नाही, त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. रुपया आलेला नाही तरी तुम्हाला तुमचे पैसे येणार आहेत. दुसरा प्रश्न घेऊया आपण. बघा, credit debit one R S म्हणजे ज्यांना पैसे आले आहेत म्हणून त्यांनी आपल्याला कमेंटमध्ये सांगितलं होतं की आपल्याला पैसे आले आहेत. आधार लिंक आहे तरी पण पैसे आले नाहीत, हाच प्रॉब्लेम आहे सगळ्यांचा. लिंक आहे, एक रुपया आला नाही. या प्रश्नाचं उत्तर आपण दिलेलं आहे की लिंक आलं रुपया की रुपया आला नाही तरीही पैसे येणार आहेत. तुमचं लिंक सीडिंग असलं पाहिजे, ते गरजेचं आहे. त्यांनी काही अकाउंटवरती फक्त पैसे टेस्टिंगसाठी म्हणजे पैसे जातात का, ट्रान्सफर होतात का, त्यासाठी काही अडचणी येतात का, असं त्यांनी दिलेलं होतं. आता माध्यमांचं जर बघायला गेलं तर माध्यमांमध्ये सुद्धा आहे. बघा, हे अशा माध्यमामध्ये सुद्धा आलेल्या होत्या, आपण पण यावर व्हिडिओ बनवला आहे. राज्य सरकारने मंत्री मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिलेल्या एक कोटी महिला खातेदारांच्या खात्यात तांत्रिक पडताळणीसाठी एक रुपया पाठवला होता. अनेक महिलांच्या खातेदारांच्या खात्यात जमा झालेला आहे. त्यामुळे आता खात्यात पंधराशे रुपये जमा होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. मात्र एक कोटी अर्जदार महिला, पंधरा ते सोळा लाख महिला अर्जदारांच्या खात्यात एक रुपया पोहोचलेला नाही, त्यामुळे अर्जदार अशा बातम्या होत्या, अशा बातम्या आहेत आणि खरं आहे ते आलेले नाहीत पैसे, पण काही काळजी करण्याचं कारण नाही. तुमच्या आधारला बँक लिंक असेल तर टेस्टिंगसाठी पाठवले आहे, त्यामुळे काही टेन्शन नाही, तुम्हाला पैसे येतील. बँकला आधार कार्ड सीडिंग करणं गरजेचं आहे. एक रुपया आला नाही हे महत्वाचं नाही. तुमचा फॉर्म जर अप्रुव्हल असेल आणि तुमच्या बँकेला जर आधार कार्ड सीडिंग असेल तर तुम्हाला एक रुपया येणार आहे. आणि सीडिंग कसं करायचं याचा व्हिडिओ मी बनवलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघू शकता की आधार कार्डला बँक खाते लिंक आहे का नाही ते कसं चेक करायचं ते तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसून जाईल. त्यामध्ये दुसरा प्रश्न बघा, बँक सीडिंग डीबीटी लिंक असलेल्या बँकेचा तपशील देण्यासाठी परत एडिट ऑप्शन आला पाहिजे अप्रूव्ड असलेल्या महिलांसाठी. हा त्यांनी हा एक प्रश्न विचारलाय. खरं तर हे गरजेचं आहे, कारण बऱ्याच जणांचं हे कन्फ्युजन आहे की बँकेला आधार कार्ड सीडिंग आहे, ते आता चेक केलं त्यांनी की त्या वेबसाईटवरती जाऊन चेक केलं, आपला व्हिडिओ बघून म्हणा किंवा काही त्यांनी चेक केलं असेल, पण त्यांनी बँकेचं पासबुक हे जे बँक फॉर्म जो भरताना जे काही दिलेलं आहे ते वेगळं दिलेलं आहे आणि बँकेला सीडिंग आहे ते खाते वेगळं आहे. पण तुम्हाला मित्रांनो हे हा प्रश्न एकट्यांचा नाही, हा प्रश्न सर्वांचा आहे. हा बऱ्याच जणांना हा प्रश्न पडलेला होता, काय करायचं यावरती. तर बऱ्याच जणांचे अशाच कमेंट आहेत की काय करायचं, पण यावरती असं अधिकृत असं ज्या काही विभागांना सांगायचं आहे ते काही सांगितलेलं नाही की बँकेला सीडिंग असलेला नंबर वेगळा असेल तर तुमचं पासबुक वेगळा आहे, तर त्यासाठी काय करायचं असं त्यांनी स्टेटमेंट अजून काही दिलेलं नाही. तर याबद्दल जर काही माहिती लगेच आली तर आम्ही तुम्हाला लगेच सांगू की यासाठी काय ऑप्शन आलेला आहे का किंवा काही नाही आला, हे काय आपण नक्की सांगू. पण यासाठी अजून ऑप्शन आलं नाही. पण तुम्हाला लिंक असेल, तुमचं जर कोणत्याही बँकेला सीडिंग लिंक असेल तर तुम्ही काळजी करण्याचं कारण नाही. अपडेट्स आले तर तुम्हाला आम्ही कळवूच, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि ही त्यांची मागणी आहे की अपडेटचा असा तुम्हाला असा ऑप्शन द्यायला पाहिजे गव्हर्नमेंटनं, अशी त्यांची मागणी आहे. खरं तर गव्हर्नमेंटने यावरती सुद्धा विचार करावा आणि विचार ह्यासाठी करण्यासाठी ज्यांचे ज्यांचे फॉर्म असे राहिले आहेत त्यांनी व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू द्या आणि जास्तीत जास्त अधिकाऱ्यांपर्यंत जर पोहोचला तर यावरती ते काहीतरी तोडगा काढतील. सरकारची अशीच मानसिकता आहे की सर्वांपर्यंत हा लाभ पोहोचावा यासाठी सरकार सुद्धा भरपूर अशा उपाययोजना करत आहे, भरपूर असे बदल केलेले आहेत, भरपूर असे अधिकारी सुद्धा यासाठी काम करत आहेत. त्यामुळे हा जो तुमचा प्रॉब्लेम आहे यासाठी त्यावरती काहीतरी उपाय करतील. त्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त अधिकाऱ्यांपर्यंत हा जर व्हिडिओ गेला, त्यांच्यापर्यंत पोहोचला आणि त्यांना जर यावरती सोल्युशन काढलं तर त्यावरती आपण व्हिडिओ नक्कीच बनवू.
तुर्तास तरी यावरती तुमचं बँक अकाउंट सीडिंग आहे, पण तुम्ही फॉर्म भरताना वेगळं बँक पासबुक दिलंय, यावरती तुर्तास तरी काही असं विभागीय त्या संबंधित विभागाकडून काही आपल्याला ऑप्शन आलेला नाही. पण तुमचा लिंक असेल तर तुम्ही निश्चिंत राहा, तुमचा त्या डेबिट हे जे पैसे मिळणार आहेत तुम्हाला डेबिट अकाउंटद्वारे मिळणार आहेत, म्हणजे डायरेक्ट तुम्हाला डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर तुम्हाला होणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, तुम्हाला पैसे येतील. आणि याचे जर काही अपडेट असेल तर आम्ही तुम्हाला देऊ. तर जरा दुसरा प्रश्न बघूया आपण. सर, मी बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेचे इन्फॉर्मेशन फॉर्ममध्ये भरली आहे व माझं आधार पॅन लिंक आहे, तरी पण लास्ट मध्ये पोस्ट ऑफिसचे अकाउंट दिसत आहे. आता मी काय करायचे ते सांगा प्लीज. माझा फॉर्म अप्रूव्ह झाला आहे. तुमचा फॉर्म जर अप्रूव्ह झाला असेल आणि तुमचं जर महाराष्ट्र बँकेचे इन्फॉर्मेशन फॉर्ममध्ये भरलेले आहे व माझं आधार कार्ड लिंक, हा तुमचा आधार कार्ड मगाशी मी सांगितलं तोच प्रॉब्लेम यांचाही आहे. म्हणजे आधार तुम्ही तुमच्या बँकेला तुम्ही फॉर्म भरताना एक पासबुक वेगळं दिलेलं आहे आणि तुमचा आधार सीडिंग वेगळ्या पासबुकला आहे, तर त्यासाठी अजून काही आलेलं नाही. तुम्हाला आलं तर आम्ही ते कळवूच, तुम्हाला अपडेट कळवू. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण नवीन त्याच्याबद्दल संदर्भातील काहीही ऑप्शन आले तरी आम्ही तुम्हाला कळवण्याचा प्रयत्न करतोय. तर तुम्ही पण निश्चिंत राहा, कारण हा यावरती काम चालू आहे गव्हर्नमेंटचं, याच्या युद्ध पातळीवरती त्यांचं काम चालू आहे, संपर्क करणे सुद्धा चालू आहे त्यांचं, ते स्वतः संपर्क करतील आणि यावरती काहीतरी उपाय निघेल तो. पण तुम्ही निश्चिंत राहा, तुम्हाला पैसे येतील. फॉर्म तुमचा अप्रूव्हल झालेला आहे, तुम्ही बँकेचं पासबुक तिथं कोणतं दिले कोणतं नाही, तुम्ही निश्चिंत राहा. यावरती ऑप्शन आला तर आम्ही समजू कळवूच तुम्हाला. तर महिला भगिनींना असे सुद्धा भरपूर प्रश्न पडले आहेत की ॲपवर आम्ही फॉर्म भरलेला आहे, नंतर भरायची गरज आहे का, पोर्टल आलेलं आहे. तर ॲपवर फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला पोर्टलवर नंतर फॉर्म भरायची गरज नाही. ॲपवर भरलेला आहे तर तुमचा अप्रूव्हल झालेला आहे, तुम्हाला दुसरा फॉर्म भरण्याची काही गरज नाही. नवीन भरणाऱ्यांनी आता पोर्टलवर भरू शकता. आणि त्यानंतर तुम्ही पोस्टाचा अकाउंट काढून घ्या जर नवीन फॉर्म भरणार असतील तरी. आणि तुमचं जर लिंक बँकेत होत नसेल तर तुम्ही सुद्धा पोस्टाचा अकाउंट काढू शकता, कारण पोस्टाचा अकाउंट हे बारा तासात बँकेला आधार कार्ड सीडिंग होतं. त्यामुळे तुम्ही पोस्टाचं अकाउंट काढून घ्या. पोस्टात गेल्यानंतर I P P B Indian Post Payment Bank हे अकाउंट मला काढायचं आहे म्हणून सांगा आणि ते तुम्ही अकाउंट काढून घ्या. तुम्हाला पासबुक मिळत नाही, तुम्हाला एक कार्ड मिळते डिजिटली, ते तुम्ही चालू शकते. तुम्हाला बारा तासात त्या त्या फॉर्मॅलिटीनुसार तुम्हाला ते मिळेल, पण बारा तासात तुम्हाला ते लिंक होते. भले चोवीस तास घ्या, पण तुम्हाला लिंक होऊन लवकरात लवकर आधार कार्डला बँक सीडिंग होते. त्यामुळे पोस्टाचं अकाउंट काढणं हा एक नंबर पर्याय मला तरी वाटतोय आता सध्याच्या घडीला या घाई गडबडीत. त्यामुळे तुम्ही पोस्टाचं अकाउंट काढून घेतलं तरी चालतंय. मित्रांनो, दुसरी एक गोष्ट सांगायची म्हटलं तर तुम्हाला जर बँकेला सीडिंगच करायचं आहे, तुम्ही फॉर्म भरताना ज्या बँकेचं पासबुक दिलेलं आहे तुम्हाला जर त्या बँकेला आधार कार्ड लिंक करायचं असेल तर बरेच असं हे आहे की ऑनलाईन वगैरे होऊ शकतं का, ऑनलाईन मी बँक सीडिंग करू का? ऑनलाईन महत्वाचं लक्षात घ्या, ऑनलाईन तुमचं बँक सीडिंग कोणत्याही बँकेला होत नाही. जरी झालं असेल तर ते भरपूर किचकट अशी प्रोसेस आहे, कारण त्यांचे ॲप आहेत किंवा भरपूर असे आता ॲप्लिकेशन पण आले त्या पण तुमच्या त्या बँक त्यामध्ये ॲड नसतील तर होत नाही. त्यामुळे साधा सोपा आता कमी वेळ राहिल्यामुळे तुम्ही साधा सोपा उपाय, तुम्ही स्वतः बँकेत जावा, त्या बँकेत जाऊन फक्त एक त्यांचा जो काही आधार सीडिंगचा फॉर्म आहे तो तुम्ही फॉर्म देऊ शकता आणि मग तुम्ही सीडिंग करून घ्या. आता प्रत्येक बँकेच्या प्रत्येक नियमानुसार, तो प्रत्येक बँकेचा कालावधी हा वेगळा आहे त्यांच्या त्यांच्या नियमानुसार, त्यामुळे त्याला किती वेळ लागेल ते ती बँक संबंधित बँक सांगेल, पण तुम्ही बँकेतच करून घ्या, कारण ऑनलाईन हे होत नाही. बरेच जण ऑनलाईन होतंय का, ऑनलाईनचं एखादं ऑनलाईन त्या बँकेला मी लांब आहे, मला त्या बँकेत जाता येत नाही, तर ऑनलाईन सीडिंग करायचे काय पर्याय का सांगतात.
पण त्यावरती सहसा करू नका, त्यावरती विश्वास ठेवू नका, असं माझं तरी म्हणणं आहे वैयक्तिक. तर ते तुम्ही लक्षात घेऊन तुमच्या तुमच्या पद्धतीने ते तुम्ही करू शकता. बँकेत जाऊन केलेलं हे सर्वात बेटर होईल असं माझं म्हणणं आहे. तर मी नारीशक्ती ॲपमध्ये ऑनलाईन अर्ज केला आहे, ॲपमध्ये एडिट होत नाही. आता एडिट होत नाही हा त्यांनी प्रश्न विचारलेला आहे, पण एडिट होत नाही कारण तुमचा एडिटचा ऑप्शन संपलेला असेल म्हणून एडिट होत नाही. आणि नारीशक्ती ॲपवर तुम्ही त्यांनी फक्त अगोदरच सांगितलं होते व्यवस्थित फॉर्म भरायचा आणि एकदाच एडिट ऑप्शन ऑप्शन येणार आहे. आता एडिट होत नाही त्यातला काही पर्याय नाही बघा, जोपर्यंत एडिटचा ऑप्शन येत नाही तोपर्यंत तुम्हाला काही करता येणार नाही. सर प्लीज रिप्लाय द्या. सेल्फ सर्टिफिकेटमध्ये मराठीमध्ये फिल करायचं आहे की इंग्लिश, आणि फोटो लाईव्ह अपलोड करायचा आहे की फोटोचा फोटो करून तरी पण चालेल. जो प्रश्न केलेला आहे या प्रश्नाचा जर बघायला गेलं तर मराठी किंवा इंग्लिशमध्ये जो फॉर्म भरायचा याच्यावरती आदिती तटकरे यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की आम्ही मराठीमध्ये येऊ किंवा इंग्लिशमध्ये येऊ, आम्ही ते दोन्ही फॉर्म आम्ही अप्रुव्हल करणार आहोत. त्यामुळे आता लँग्वेजचा असा इश्यू नाही. पण तुम्ही इथून पुढे जे आता पोर्टलवरती, आता ॲप सध्या बंद आहे, ॲप पण पोर्टलवरती भरताना इंग्लिशमध्येच फॉर्म भरावा सहसा, आणि फोटो लाईव्ह घ्यायचा आहे की फोटोवर फोटो, आता ॲपवरती जर भरत असाल तुम्ही फोटोवरती फोटो घेतला तरी चालेल असं त्यांनी त्या जी आरमध्ये दुसरा जो जी आर निघाला त्यामध्ये सांगितलेलं आहे. आणि तुम्ही आता ॲप तर बंद आहे, तुम्ही पोर्टलवर भरताना फोटोवर फोटोच अपलोड करायचा आहे, काही प्रॉब्लेम नाही. आता ॲप बंद आहे त्यामुळे तुम्हाला बघा ही स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल, या स्क्रीनवरती आता हे नवीन त्यांनी पोर्टल लॉन्च केलेलं आहे, त्यामध्ये तुम्ही पोर्टलवरून तो ॲप भरू शकता. ॲप सध्या बंद आहे मित्रांनो, ॲप चालू झाल्यानंतर तेही तुम्हाला कळवलं जाईल, त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि एक ऑगस्टपासून आता एक ऑगस्टपासून लाडकी बहीण योजनेअंतर्गत ही जी तुम्हाला दिसते बघा, ही जी लिंक आहे या लिंक तुम्ही सेव्ह करून ठेवा, किंवा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण देईन ही लिंक. लिंक पण मी आता सध्या चेक केली, आता व्हिडिओ माझा चालू आहे तुमच्यापर्यंत पोहोचतो तोपर्यंत चेक केली मी, सर्व्हरमुळे ते सध्या स्थगित आहे, पण सर्व चालू होईल, ते एक दोन दिवसात चालू होईल. त्यावेळेला या लिंकवरून तुम्ही फॉर्म भरू शकता. आणि तुम्हाला जर अजून तुम्ही फॉर्म भरला नसेल आणि तुम्हाला जर फॉर्म कसा भरायचा या लिंकद्वारे असं सविस्तर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा की मी त्यासाठी सुद्धा व्हिडिओ सेपरेट बनवेन. शेवटची जर माहिती बघायचं म्हटलं तर अजितदादांनी जे स्टेटमेंट दिलेलं आहे बघा, जे न्यूज माध्यम आहेत वगैरे त्या माध्यमातून ते माहिती आलेली आहे. आणि अजित पवारांनी काल जे हे घेतलं होतं त्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी उशीर होत आहे, पण महिलांनी त्यांचा हक्क मिळेल त्यासाठी कितीही रक्कम मोजावी लागली तरी चालेल, आमचा प्रयत्न आहे. सरकार प्रयत्नशील आहे, अधिकारीही यासाठी रात्रंदिवस प्रयत्न करत आहेत की जास्तीत जास्त फॉर्म अप्रूव्ह व्हावे यासाठी प्रयत्न करावे, जास्तीत जास्त फॉर्म सतरा ऑगस्ट पर्यंत जास्तीत जास्त महिलांना लाभ व्हावा यासाठी भरपूर असे फॉर्म छाननी लवकरात लवकर करण्याचं काम चालू आहे. सतरा ऑगस्ट लाडकी बहीण योजनेचे फॉर्म योजनेचे पैसे महिलांच्या खात्यात जमा करावे. आतापर्यंत सव्वा कोटी महिला या योजनेसाठी पात्र ठरल्या आहेत. सतरा तारखेपर्यंत हा आकडा दीड ते दोन कोटीवर जाईल. कालच मी सहा हजार कोटी रुपयांच्या फाईलवर सही करून आलो आहे. सहा हजार कोटी रुपयांच्या फाईलवरती अजितदादा सही करून आलेले आहेत असं त्यांनी सांगितलं आहे. ते पैसे तुमच्या बँक खात्यात जमा होणार आहे. या पैशातून स्वतःच्या काहीतरी काहीतरी घ्या असं आव्हान त्यांनी अजितदादांनी केलेलं आहे. म्हणजे सहा हजार कोटी या वरती त्यांनी सही करून आले, म्हणजे तुमच्या अकाउंटवरती सतरा तारखेला पैसे येणार आहेत हे निश्चित आहे. तरी यात काही बदल झाले किंवा काय झालं तर आम्ही तुम्हाला कळवूच. यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तुमचे अजूनही याबद्दल काही प्रश्न असतील तर ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण ते प्रश्न सांगितले तरच आपण त्यावरती व्हिडिओ बनवू किंवा तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून सुद्धा आम्ही सर्वांना उत्तर देण्याचे प्रयत्न करत आहोत. त्यासाठी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आमचा टेलिग्राम ग्रुप आहे त्यावरती तुम्ही त्यावरती सुद्धा आम्हाला करिअर कट्टाला फॉलो करू शकता. व्हॉट्सअप ग्रुप आहे त्यावरती सुद्धा तुम्ही ते खाली लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे त्यावरती सुद्धा जाऊन तुम्ही तो दोन्ही ग्रुप जॉईन करून घ्या. आणि नवीन काही अपडेट आल्याच तर आम्ही तुम्हाला नक्कीच कळवू. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.